खडी वाहणाऱ्या विना क्रमांकाच्या चार चाकी वाहनाने एका दुचाकीला दिलेल्या धडकेत पती ठार तर पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी पाथर्डी नगर रोडवरील हॉटेल प्रशांत समोर घडली आहे. नितीन पवार आणि रेणुका पवार हे दाम्पत्य पाथर्डीहून आपल्या दुचाकीवरून नगर रस्त्याने जात असताना समोरून आलेल्या चारचाकी वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. त्यात नितीन पवार या तरुणाचा मृत्यू झाला असून त्याची पत्नी रेणुका पवार जखमी झाली आहे. तर या अपघातात धडक दिलेले वाहन देखील रस्त्याच्या बाजूला जाऊन पलटी झाले. या अपघातात जखमी झालेल्या रेणुका पवार यांना पुढील उपचारासाठी नगरला हलवण्यात आलं. तर नितीन पवार आणि रेणुका पवार या दाम्पत्यांचा सात महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. यातील नितीन पवार याचा या अपघातात मृत्यू झालाय, तर रेणुका पवार जखमी झाले असून पाथर्डी येथील उपजिल्हा रुग्णालयात त्यांना उपचारासाठी आणलं. दरम्यान घटना घडल्यानंतर चारचाकी वाहनाचा चालक मात्र पळून गेलाय. घटनेची माहिती मिळताच पाथर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. Bureau report, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.